विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर तिसरं उदाहरण आहे. नऊचा दोन एक्स अधिक एक वा घात बरोबर सत्तावीसचा एक्स अधिक तीन वा घात, तर एक्स बरोबर किती? या उदाहरणात एक्सची किंमत काढायची आहे. सर्वप्रथम आपण जी पहिली टर्म आहे नऊचा दोन एक्स वा अधिक एक, त्याला आपण तीनच्या घातांकाच्या रूपात बदलूया. तीनचा दुसरा घात, नऊ म्हणजेच तीनचा दुसरा घात आणि त्याचा जो मूळचा घात आहे तो असाच कायम ठेवूया. ज्यावेळेस कंसामध्ये दोनचा घात आणि कंसाच्या बाहेर पुन्हा घात असेल तर या घातांकाने या घात संख्येला गुणायचं असतं. म्हणजे दोन दोन एक्सला अधिक एकला गुणायचं आहे, म्हणजेच होणार आहे चार एक्स अधिक दोन, म्हणजे हा तीनचा चार एक्स अधिक दोन वा घात होणार आहे. त्याच पद्धतीने आपण सत्तावीसचं बदलू शकतो. सत्तावीसचा एक्स अधिक तीन वा घात आहे, परंतु सत्तावीस म्हणजेच आपल्याला माहीत आहे तीनचा तिसरा घात आहे आणि त्याचा पुन्हा एक्स अधिक तीन घात आहे. ज्यावेळेस कंसाच्या बाहेरचा घात असतो आणि कंसात एक घात असतो अशा वेळेस आपण यांचा गुणाकार करतो. म्हणजे या तीन एक्सला गुणणार आहोत आपण आणि परत या तीनला गुणणार आहोत, म्हणजेच तीनचा तीन एक्स अधिक नववा घात होणार आहे. आणि मग आता या दोन टर्म म्हणजे कोणत्या, ही जी टर्म आपल्याला मिळालेली आहे आणि ही जी टर्म मिळालेली आहे ही, ह्या दोन टर्म सारख्या आहेत. याच्यावरून जर पाया समान असेल तर आपण असं म्हणू शकतो चार एक्स अधिक दोन, चार एक्स अधिक दोन बरोबर तीन एक्स अधिक नऊ. आता जागा थोडीशी कमी पडते, तर हे समीकरण आपण जर सोडवलं तर एक्स बरोबर आपल्याला सात ही किंमत मिळते. ती कशी, थोडंसं आपण इथलं खोडून इथं जागा करतोय मी खोडून. आपल्या या टर्मनुसार आपल्याला उत्तर मिळालं होतं चार एक्स अधिक दोन हा तीनचा घात आहे आणि दुसऱ्या तीनचा घात तीन एक्स अधिक नऊ होता. तो आपण पुढे सॉल्व्ह करूया. तो कसा, तीनचा तीनचा चार एक्स अधिक दोन वा घात बरोबर तीनचा तीन एक्स अधिक नऊ वा घात. ज्यावेळेस पाया समान असतो त्यावेळेस आपण घातांकाची तुलना करतो, म्हणजेच चार एक्स अधिक दोन बरोबर तीन एक्स वजा नऊ. तीन एक्स इकडे घेतले तर इकडे येताना ते वजा होणार, म्हणजे चार एक्स मधून तीन एक्स गेले, उरले एक्स. हे दोन तिकडे जाणार, इथं अधिक आहे, हे दोन तिकडे गेले म्हणजे दोन नऊ मधून वजा होणार म्हणजे सात येणार. एक्स बरोबर सात ही व्हॅल्यू येते. पर्याय क्रमांक दोन.